नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील माझ्या या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर आता तर बॅकग्राऊंडवरून तुम्ही ओळखला असाल ही आणि रिलॅक्स दिसते, निवांत फ्रेश दिसते ना. नेहमीचे ब्लॉग होतात ते काही गडबडीत होतात आणि आज टापटीप ती थोडीशी दिसते म्हणजे माहेरी आहे, हो की नाही? तर अगदी बरोबर, मी माहेरी आलेले आहे आणि किंजलला सोडण्यासाठी आले होते कारण तिचे स्कूल खूप मिस होत होते आणि एक तर मम्मा इथे नाही आहे, त्यामुळे ती थोडीशी नर्वस होती, तर तिला सोडण्यासाठी मी इकडे आलेले आहे. तर म्हटलं तर चला आपण 4-5 दिवस इकडं आहोत तर मग आपल्याला कोणकोणत्या गोष्टीवरती ब्लॉग बनवता येतील असे छान छान मी विषय निवडून काढलेले आहेत. आणि आजचा तो तुम्ही विषय थंबनेल बघून ओळखलाच असाल, त्यामुळे महिला वर्ग जाम खुश असणार आहेत, कारण ज्वेलरी म्हटले की आपला खूप जिव्हाळ्याचा विषय आहे तो. तर आणि लग्नसराईचे दिवस आहेत, तुम्हालाही याचा काहीतरी उपयोग होईल. तर म्हटलं चला मग आपण यावरती नक्कीच आजचा ब्लॉग बनवू. आणि हे ज्वेलरी कलेक्शन माझ्या बहिणीचं आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ती एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे भाग्यश्री, आणि बरेच ज्वेलरी कलेक्शन आहेत तिचे जबरदस्त आहेत आणि त्यातले जे मला छान छान वाटेल असे मी ज्वेलरी सिलेक्शन केलेलं आहे. ते संपूर्ण जर ज्वेलरी दाखवायची म्हटलं तर खूप वेळ होईल. आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडणार आहे आणि खूप छान ज्वेलरी कलेक्शन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की खूप छान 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 ब्लॉग येणार आहेत आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ज्वेलरी कोणती आवडलेली आहे. ओके, तर चला जास्त बडबड न करता मी आता ज्वेलरी दाखवायला सुरुवात करते. तर पहिली ज्वेलरी आहे ही, खूप सुंदर आहे. पहिली आहे पण मस्त आहे. तर आता हे मी प्रत्येक वेळेला वेअर नाही करू शकत, पण थोडंसं तुम्हाला लावून दाखवते गळ्याला की कशी दिसते हे ज्वेलरी. खूप सुंदर सुंदर जबरदस्त आहे, पाहू शकताय तुम्ही. थोडंसं मी पुढं सरकते जेणेकरून तुम्हाला दिसेल की ही ज्वेलरी कशी आहे. याचा लुक तर किती छान येतोय ना, नुसतं गळ्याभोवती धरलंय मी तरी किती छान वाटतंय पहा. कोणत्याही लग्न समारंभात वगैरे उठून दिसण्यासारखी ज्वेलरी आहे. तुम्हाला जवळही कॅमेऱ्यासमोर देऊन दाखवते मी. खूप म्हणजे खूप क्यूट आहे. भाग्यश्रीकडून म्हणजे बऱ्याच म्हणजे ज्वेलर्स ह्या बाहेर रेंटवरती जातात तिच्याकडून. खूप क्यूट आहे, खूप मस्त आहे. <laughs> मला तर हे खूप जाम आवडलं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ज्वेलरी. आणि याच्यावर ते इयरिंग्स देखील आहेत, वा, खूप छान आहेत. असं वाटतं की आत्ता कोणाचं तरी लग्नच असावं किंवा काहीतरी कार्यक्रम तर असावं आणि मला बोलवावं आणि मी हे सगळं वेअर करावं. वाव, खूप छान आहे. तर त्या ज्वेलरीवरती हे इयरिंग्स घातल्यानंतरच खूप छान लुक वाटेल. तर हे मी इयरिंग्स पण तुम्हाला दाखवते त्याच्यावरचे, खूप क्यूट आहेत आणि ते किती छान आहेत बघा, खूप मस्त. तर चला next. Wow, step by step दाखवते, पण एकापेक्षा एक ज्वेलरी दाखवते हे मी. जबरदस्त ज्वेलरी पाहूनच माझ्या अंगावरती काठा येतोय. मी हे सगळं घालून नाही दाखवू शकत, पण गळ्याभोवती आणखीन एकदा लावून दाखवते पहिल्या ज्वेलरीसारखं. बापरे, हे तर रजवाडा टाईप वाटतंय मला सगळं. तर तुम्ही पाहू शकताय जबरदस्त लुक येतोय फक्त ज्वेलरीमुळे. <laughs> त्यामुळे आपलं ज्वेलरी कलेक्शन खूप छान पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणी ना असं ब्रायडल वगैरे वापरणं आपल्याला आवडत नाही, आपण एखादा सिम्पल लुक हे करतो. पण जर लग्न अगदीच घरचं जवळचं असेल तर असं ज्वेलरी वेअर करायला काही हरकत नाही, कारण पाहू शकता ना किती लुक चेंज होतोय. खूप मस्त, मला तर खूप आवडलं आहे. आणि असं ना ग्रीन आहे त्याचे मणी पाहू शकता तुम्ही, पूर्ण ग्रीन आहेत. तर तुम्हाला जवळून मी ही ज्वेलरी दाखवते एक मिनिट. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आणि ना याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेल की देवीच्या डिझाईनमध्येही आहे बघा ज्वेलरी पूर्ण, खूप सुंदर आहे. म्हटलं ना तर खूप रेंटवरती जातात तिच्या ज्वेलरी, खूप ब्रायडल ज्वेलरी आहेत तिच्याकडे. तर ही 2 नंबरची ज्वेलरी झाली. आपल्याला सांगायचं आहे कमेंटमध्ये की कुठली ज्वेलरी आवडली. तर हा एक सेटच आहे तिच्याकडे. जास्त करून तमिळनाडू वगैरे साईडला आपल्याला हे अशा ज्वेलरी पाहायला मिळतात. तर असं आहे हे. आता मी जर हे घालून दाखवायचं म्हटलं तर फार वेळ होणार, त्यामुळे मी तुम्हाला असंच वेअर करून दाखवते. खूप सुंदर आहे, सिम्पल वे. आत्ताचे जे ब्रायडल होते त्यापेक्षा हे थोडंसं सिम्पल वाटतंय, पण याच्यावरती आणखीन आहेत. एक मिनिट, मी हे ट्रायच करते, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, कारण ह्याचा पूर्ण सेटच आहे.
आणि त्यानंतर याचा पुढचा सेट आहे. त्यानंतर हा त्याचा दुसरा सेट आहे. तर आता तुम्ही पाहू शकता ही ज्वेलरी किती क्यूट दिसते, खूप सुंदर दिसते, खूप छान लुक येतोय ना. बापरे, मी तिच्याकडून ब्रायडल मेकअप करून घेणार आहे, त्यावेळेस नक्कीच या ज्वेलरी यापैकी एक मी ज्वेलरी घालणार आहे आणि खूप सुंदर आहे. तर हा एक सेटच आहे आणि हा त्यामध्ये कंबरपट्टा येतो. त्यानंतर ना असे ब्रॉच देखील आहेत जे आपण वेणीमध्ये घालतात ना, तर वेणीमध्ये घालण्यासाठी इथे असे ब्रॉच आहेत. अशी बॅक साईडला अशी क्लिप असते. असे वेणीमध्ये आपण पाहिला असेल, असं वेणीमध्ये एक बाय स्टेप बाय स्टेप असते हे. हा झाला कंबरपट्टा. त्यानंतर व्यवस्थित दिसावा म्हणून मी घातलेला आहे, पण हे आता खूप मला जरा बस, पण खूप छान वाटतं. असं वाटायला लागले आता कोणाचं फंक्शन असावं आणि मी हे घालावं किंवा कोणाचं लग्न तर पटकन ठरावं असं वाटतंय. त्याशिवाय आपल्या महिला वर्गांच्या साड्या कशा बाहेर येतील ना, नवनवीन छान छान, किंवा ज्वेलरी वगैरे, होय की नाही. कार्यक्रम म्हटला की आमच्या महिलांचा खूप आवडीचा विषय असतो. तर इयरिंग्स ही खूप छान आहेत, खूप क्यूट आहेत. आधी आपण पाहिले ना त्याचे थोडेसे माझ्या मते गोल्डन कलरचे असे खाली मणी होते, असे गोल्डनचे होते हे, आणि याचे असे व्हाईट कलरचे आहेत, खूप मस्त आहेत. तर चला हे आधी मी काढते, खूप हेवी आहे हे. Oh my God, खूप सुंदर डिझाईन आहे, अतिशय उत्कृष्ट आहे. आत्ता आपण तिसरी ज्वेलरी पाहिली, आत्ता यापूर्वी दोन पाहिलेल्या होत्या, हे तिसरा पूर्ण सेटच होता ज्याच्यामध्ये बिंदी, कंबरपट्टा वगैरे हे सगळं होतं. तर आता नेक्स्ट वाव, खूप मस्त आहेत. ह्याला स्क्रू आहेत. जर एखाद्या नवरीचा मेकअप असेल तर पूर्ण हातामध्ये चुडा वगैरे घातलेला असतो आणि मग त्यावेळेला स्क्रूच्या बांगड्या खूप उपयुक्त येतात ना. नाहीतर मग जर आपण विदाऊट स्क्रूच्या जर बांगड्या घातल्या तर ते पुन्हा बॅक साईडचं आपल्याला जर काढायचं असेल तर आपण कसं काढणार नाही का. त्यावेळी स्क्रूच्या बांगड्या खूप उपयोगी पडतात. तर हेही खूप ब्रायडल आहे आणि याला स्क्रू आहे, या इथे स्क्रू आहे त्याला. आणि याची डिझाईन तर तुम्ही पाहू शकता, खूप खूप मस्त आहे, हेवी आहे खूप आणि खरंच खूप छान लुक येईल ह्याने. खूप मस्त आहे, जबरदस्त, छानच. आता हे ज्वेलरी पाहून कधी एकदा भाग्यश्रीकडून मी ब्रायडल मेकअप करून घेते असं झालं आहे मला. आता नथ जर पाहायची म्हटलं तर इतके प्रकार आहेत, इतक्या फॅन्सी फॅन्सी आणि इतक्या छान छान आहेत ना. अजून बऱ्याच ज्वेलरी आहेत, तरी मी हे हातात आलं म्हणून मी दाखवायला लागले. खूप मस्त आहे. थोडंसं दाखवताना प्रॉब्लेम अशी दिसू शकते. तर ठीक आहे, आणखीन एक नथ आहे त्याच्याकडे दाखवते एक मिनिट. मला वाटतं आणखीन बऱ्याच ज्वेलरी आहेत. आता सध्या तरी 2-3 रेंटवरती बाहेरच आहेत ज्वेलरी. आणि ही एक आहे नथ, खूप क्यूट आहे. मी जरा घालून बघते, ती खूपच मोठी वाटत होती. तर कशी दिसतीये मी? Thank you. चला, ही एक झाली. बापरे, आता हे पण एक आहे, तोही एक सेटच आहे. त्याच्या आधी हा एक दाखवते सेट, तो खूप मोठा आहे, खूप हेवी आहे. हा हार मला थोडासा रजवाडी टाईप वाटतो, जबरदस्त आहे, खूप मस्त आहे.
खूप सुंदरच आहे. आणि याच्यावरच्या इयरिंग्स दाखवते तुम्हाला. तर इयरिंग्स देखील जबरदस्त आहेत, बापरे, हे बघा मस्तच. फक्त एक ज्वेलरीनं लुक चेंज अशी ज्वेलरी असावी, एकच असावी पण जबरदस्त असावी. मग थोडीशी ती हेवी कॉस्टमध्ये असली चालेल, पण एक ज्वेलरी असावी की ती आपली असेल, फंक्शन असेल गेल्यानंतर आपलं सर्वांचं लक्ष वेधेल अशी ती ज्वेलरी असावी. आणि बाकी आपण मेकअपही जास्त हेवी नाही केला चालेल, हेअरस्टाईलही सिम्पल असेल चालेल, पण ज्वेलरी बापरे खूप उठावदार दिसते. ही माझ्याही आज लक्षात आलं की खूप वेगळा छाप पाडू शकते. खूप छान आहे, मला ते खूप आवडलेलं आहे. तर ठीक आहे, मी तर इतक्या ज्वेलरी झाली, मला वाटतं ही आता मी चौथी ज्वेलरी दाखवलेली आहे तुम्हाला. आता आधीच्या तिसरी जी ज्वेलरी दाखवली सेटच होता, तर तसाच आज आणखीन एक सेट आहे. आणि मी जी ग्रीनवाली आधी तुम्हाला ज्वेलरी दाखवली ना, तर त्याच्यावरचे इयरिंग्स राहिलेले आहेत तुम्हाला दाखवायचे. वाव, हे म्हणजे त्याचाही सेटच आहे, कानातला आणि बिंदी, खूप छान आहे. याच्यावरतीही देवीचंच हे आहे, तुम्ही पाहू शकताय, मस्त आहे. ह्या साडीवरती तर माझ्या पूर्ण टोटली इयरिंग्स मॅचेस होत आहेत, मस्त वाटतंय, टोटली लुक चेंज. बेस्ट. ही त्याच्यावरची बिंदी खूप क्यूट आहे. सगळी डिझाईन ते नेकलेसवरची डिझाईन ही सगळी देवीच्या आकारामध्ये आहे. आणि मग ती बिंदीवरती असेल, नेकलेस, इयरिंगवरती खूप जबरदस्त ज्वेलरी आहे. आता सर्वात मोठी ज्वेलरी एक सिम्पल दाखवते मी ज्वेलरी. जर तुम्हाला हेवी कुठेही जायला आवडत नसेल घालणं वगैरे, हेवी ज्वेलरी आवडत नसेल तर हे तुम्ही असं लक्ष्मी हार सुद्धा घालू शकता. बापरे, खूप म्हणजे वेगळं सिम्पल बट स्वीट दिसतं हे पण. त्यानंतर अशाच दोन ज्वेलरी आहेत, हे घालत नाही, खूपच लेट होतं आहे. हे दोन पदरीमध्ये येतं असं चैन टाईप, आणि ती चैन टाईप होती आणि ही त्याच पॅटर्नमध्ये फक्त चैनच्या ऐवजी याच्या मण्या असतात. असंही तुम्ही सिम्पल वेने घालू शकता. आता ही तुम्ही उत्सुक असाल ती बघायला ज्वेलरी, मी सगळ्यात शेवटी घेतली ती ज्वेलरी. बापरे, म्हणजे खूप हेवी आहे ही, आत्तापर्यंत दाखवलेल्या ज्वेलरीमध्ये खूपच हेवी आहे आणि खूप म्हणजे पूर्ण महाराणीसारखा लुक होणार आहे आणि या ज्वेलरीने. तर तुम्हाला मी एक मिनटं जवळून दाखवते, तर पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे. कसं आहे हे, खूप हेवी ज्वेलरी आहे आणि याच्यासाठी मेकअपही आपला तसाच हवा, ब्रायडल मेकअप हवा, तेव्हा ब्रायडल ज्वेलरी घालता येते आणि तेव्हाच ती उठून दिसते खूप छान. खूप छान आहे. आणि ही आता त्याच्यावरची मी दाखवलेली ही ज्वेलरी, हा असा पूर्ण सेट आहे, खूप छान आहे, मस्त जबरदस्त. आणि याचे रिंग्स मी तुम्हाला इथूनच दाखवते, अशा इयरिंग्स आहेत त्याच्या, खूप छान. ही बिंदी, तर हा एक सेट झाला. आता आणखीन एक काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याकडे पार्लरला जायला वेळ नसतो किंवा मेकअप आर्टिस्ट आपल्याकडे बोलवण्यासाठी वेळ नसतो, मग आपल्याला घरच्या घरी तयार होण्यासाठी काय काय आवश्यक आहे, आपण आंबाडा वगैरे घालतो होय की नाही, तर मग तेव्हा आपल्याकडे असे बन हवेत डिझाईनवाले की ते आपण लगेच युपीने असे बसवू शकतो. माझ्याकडे हे मी असे 2-3 ठेवलेले आहेत, पण ॲक्च्युली ते घालायला वेळ पटकन मिळत नाही मला आणि खूप काही गडबड असते गावाकडे. आणि हे असे खूप छान छान आहेत, तर असेही तुम्ही कलेक्शन करून ठेवू शकता. किंवा आणखी तिच्याकडे बंच असे डिझाईनवाले आहेत, असे फ्लॉवर्सवाले आहेत. त्यानंतर जर तुम्ही बन घातला तर फक्त नुसतं केसांच्या साईडून असं घालण्यासाठी आंबाड्याच्या साईडला तुम्ही असे घालू शकता, तर असं तुम्ही घालू शकता. काही गजरे मिळतात प्लास्टिकमध्ये जे कळ्यांच्यामध्ये असतात. मला हे कळ्यांचे गजरे खूप आवडतात, पण कधी कधी ते सहज अवेलेबल होत नाहीत. मग अशा वेळेला आर्टिफिशियल असं आपल्याला उपयोगी येतं. आणि ह्याचं तुम्ही बन घालून किंवा आपण आंबाडा वगैरे म्हणतो तर ते घालून त्याच्या साईडून असं तुम्ही लावू शकता, किंवा सिम्पल वे तुम्ही हे असं सोडूही शकता की खूप छान लुक येतो, त्यामुळे असंही करू शकता. खूप छान, म्हणजे एकच वस्तू पण वेगवेगळ्या वेळेने आपण ती हँडल करू शकतो.
ते आत्ताच मी दाखवलं त्याप्रमाणे बन घातल्यानंतर फक्त बनच्या शेजारी असं जरी तुम्ही हे खोचून दिलात तरी खूप छान असं या पद्धतीनं. जर काठपदर साडी नसेल किंवा एक फॅन्सी साडी असेल तर त्या आपण जो बन घातलेला असतो किंवा आंबाडा असतो त्यावरती फुलांचा वगैरे गजरा वगैरे छान नाही दिसत, तर त्यावेळेला अशा वेळेला तुम्ही फक्त आंबाड्याच्या किंवा आपल्या बनच्या शेजारी फक्त हे असं तुम्ही ट्राय करू शकता. किंवा इथं क्लचर वगैरे जरी लावला तरी सिम्पल वेन असं तुम्ही साईडून इथं युपिनने असं हे खोचून बसवू शकता. ह्याची एक सुंदर हेअरस्टाईल होते, खूप छान आहे हे. त्यानंतर आता बऱ्यापैकी मी बरंचसं दाखवून झालेले आहेत. तिच्या एक मला वाटतं 3 ते 4 ज्वेलरी रेंटवरतीच बाहेर गेलेल्या आहेत, आणखीन बऱ्याच आहेत, पण मला सध्या तरी मी ज्या ज्या आवडल्या त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणखीन सगळ्या दाखवायच्या म्हटलं तर बराच लॉंग होईल व्हिडिओ आणि ते नेक्स्ट एखाद्या व्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि सिम्पल तिच्याकडे मग असे इयरिंग्स वगैरे असतात बाहेर जाण्यासाठी वगैरे, मग कुठेतरी पटकन जर नाही आपण विदाऊट मेकअपलीसुद्धा आपण एकदम सिम्पल नुसते इयरिंग्स जरी घालून बाहेर गेलो ना तर खूप छान लुक येतो. मग मॅचिंग इयरिंग्स, मला मॅचिंग इयरिंग्स खूप आवडतात घालायला, पण गावी नाही ना ते अलाउड होत नाही, कारण तिकडं <laughs> सोन्या चांदीला खूप प्राधान्य आहे. कारण बरेच आमच्या गावातले ना लोक शेठमंडळी आहेत, सोन्या चांदीचा व्यापार ज्वेलरी करणारे आहेत. मग अशा गावात राहून जर मी काहीतरी असं हे काहीतरी वापरलं तर ते कलंक आहे. <laughs> नाही, पण आमच्या घरी आवडत नाही फारसं असं हे केलेलं. हां, तितकंच ठीक आहे फंक्शनली बाहेर वगैरे, पण डेली तरी असं आमच्या इकडे आवडत नाही. मग मी काय करते, माझे छंद मी इकडे जोपासते माहेरी आल्यानंतर अशा ज्वेलरी वगैरे घालते. मग भाग्यश्रीचं असतं ते सगळं इकडे आल्यानंतर माझंच असतं, कधीही या कधीही डल्ला मारा. आणि शेवटी आम्ही दोघी प्रेमळ बहिणी आहोत. तर चला, एकंदरीत मी सगळ्या ज्वेलरी दाखवून झालेल्या आहेत आणि तुम्ही मला कमेंटमध्ये दाखवायचं आहे की तुम्हाला कोणती ज्वेलरी आवडली. बापरे, आता मी तुमच्याशी बोलते पण माझं लक्ष सगळं खाली ज्वेलरीकडेच चाललेलं आहे की मी हे सगळं कधी आवरणार आहे, सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि हे खरंच ज्वेलरी घेतली आपण, पण ती तितकीच काळजीपूर्वक जपणे देखील खूप महत्त्वाचं आहे, जबाबदारीचं काम आहे, कारण खूप हेवी असतात, खूप प्राईज असते त्याची आणि ती त्या पद्धतीनेच हँडल करावं लागतं. तर आमचे नेक्स्ट ब्लॉगही येणार आहेत, सिम्पल मेकअप कसा करावा. आता सिम्पल मेकअपमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण फॉलो करत नाही किंवा बऱ्याच जणांना माहीत नसतात. आणि आपल्याला कुठं फंक्शनला जायचं असतं, लग्नसराई असते, वास्तुशांती असते, बरेच फंक्शन असतात आणि आपण सिम्पल फक्त फेअर अँड लवली पावडर वगैरे अशा आपल्याला गोष्टी माहीत असतात. आणि कधी कधी हां मीही तेच करते कधी कधी, पण आता भाग्यश्रीमुळे मलाही थोड्याशा सिम्पल मेकअपमध्ये काय काय बेसिक गोष्टी येतात हे मला समजलेलं आहे. मी बोललेली आहे की मला तुझा वेळ हवा आहे आणि पाहिजे तर जबरदस्ती समज, पण माझ्या यूट्यूब फॅमिलींना, माझ्या महिला वर्ग आहेत, जो माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना सिम्पल बेसिक मेकअपमधल्या गोष्टी ह्या याव्यात आणि त्या पटकन कुठेही जाण्यासाठी 5 मिनिटात रेडी व्हाव्यात आणि खूप त्यांची स्किन ग्लो व्हावी. स्किन केअर रुटीनमध्येही काय काय येतं तेही ती सांगणार आहे. तर लवकरच येईल आमचा बेसिक मेकअपचा ब्लॉग लवकरच येईल आणि त्यानंतर एक ब्रायडल मेकअपही होणार आहे. सो स्टेप बाय स्टेप सगळे व्लॉग येत राहतील, पण पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जो हा शेवटपर्यंत पाहिला आहे त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या एक कुटुंबाचा भाग व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच छान छान व्हिडिओ येत राहतील. सो भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.